हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शनिवार, तर गौरीला हाफ डे असतो आज. तर तिला सुट्टीच्या दिवशी ना असं चटपटीत खायला खूप आवडतं, काही तर काही तर. मग ती बाहेरची ठेल्यावरची पाणीपुरी वगैरे सारखे मागत होती. मग सारखं सारखं बाहेरचंच खाणं योग्य नाही आणि ते परवडत पण नाही आणि पोट पण भरत नाही, मन पण भरत नाही. म्हटलं की आपण घरीच आणूया साहित्य सगळं आणि छान अशी पाणीपुरी करूया, बघूया जमते का आपल्याला. म्हणून मी कालच मिस्टरांना सांगून सगळं साहित्य वगैरे आणलं होतं आणि सगळी तयारी करून घेतलेली होती मी. तिनं स्कूलमधून आल्यानंतर ही पाणीपुरी बनवली होती. तर पाणीपुरी बनवण्यासाठी पूर्वतयारी सगळी मी करून घेतली होती. ही चटणी गोड चटणी, तिखट चटणीचं फॅ पॅकेट सगळं अख्खं भेटतं आपल्याला. फक्त घरी आणून ते पाण्यात मिक्स करून आपल्या चवीनुसार मीठ वगैरे टाकायचं असतं, बस तेवढंच असतं. मी ते करून घेतलं आणि आम्ही दोघीच होतो, त्याच्यामुळं गोड पाणी काही जास्त आम्हाला आवडत नाही, म्हणून थोडंसंच तेवढं फुलपात्रामध्ये बनवलेलं आहे, जे की गौरीला तिखट वगैरे लागलं तर जास्त थोडंसं गोड चटणी ते बरं वा होईल म्हणून थोडंसंच बनवलं होतं. आणि तिखटसुद्धा थोडंसंच बनवलं होतं, कारण आम्ही दोघीच होते, मिस्टर वगैरे नव्हते घरी. तर तिखट आणि गोड पाणी बनवून तर घेतलं होतं, ते थोडंसं मी थंड होण्यासाठी फ्रीजला ठेवलं, अगदी थोडा वेळच, जास्त वेळ नाही. आणि पुऱ्या तळायला घेतल्या. पुऱ्या तळल्यानंतर इतक्या मोठ्या मोठ्या झाल्या होत्या ना, खूप मोठ्या मोठ्या झाल्या होत्या, खूप छान फुगल्या पण होत्या त्या. आणि नंतर घेतली बटाट्याची चटणी बनवायला. बटाट्याची चटणी बनवण्यासाठी चार बटाटे उकडून घेतले, त्याच्यावरचे साल काढून छान असे मॅश करून घेतलेत हातानेच. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ आणि थोडासा चाट मसाला टाकून चटणी पावडर, आपली लाल मिरची चटणी टाकली ती, आणि थोडीशी धना पावडर टाकून छान असं हाताने मिक्स करून घेतलेलं आहे मी. तर अशी साधी सिंपल मी बटाट्याची चटणी बनवलेली आहे. तर बटाट्यामध्ये सगळं छान असं मिक्स करून घेतलं आणि बुंदी पाण्यात थोडीशी टाकली, कोथिंबीर पण टाकली पाण्यामध्ये थोडीशी, छान असं मिक्स केलं. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर एकत्र मिक्स केलेलं ते ठेवलं होतं. आणि आपण जी बटाट्याची चटणी बनवली होती ती बुंदी, शेव असं सगळं एका ताटात मग घेतलं मांडून आणि छान असा पाणीपुरीचा आस्वाद घेतला. पण ठेल्यावर जशी खायला मज्जा येते तशी घरी खायला आनंद वाटला नाही, पण टेस्टी झाली होती, बऱ्यापैकी छान झाली होती, पोटभर खाल्ली. मग जरासं गौरीच्या बाबांचं जॉब चेकिंगचं भोसरीमध्येच काम होतं, सो त्याच्यामुळं त्यांना वेळ होता एक तासभर. तर मला थोडंसं काम होतं बाहेर, मग आम्ही बाहेर आलो, थोडीशी शॉपिंग करायची होती. शॉपिंग म्हणजेच की आपला महाराजांचा आता प्रकट दिन येतो आहे, तर ना महाराजांसाठीच मला छान छान असे वस्त्र स्टिच करायचे होते, त्याच्यासाठीच मला लागणार होतं. जो कपडा मला पाहिजे होता तो घ्यायसाठी मी गेले होते. अजून थोडीशी बरीच शॉपिंग होती, गौरीसाठी करायची होती ती मला. तर मी सगळं साहित्य घेतलं, बघत होते नवीन काय कुठं दिसतं आहे का. मग ते कपडा मला पाहिजे ते काही दोन कलर नाही भेटले, बाकीचे जे काही भेटले ते मी आणलेत. आता तुम्हाला दाखवते मी घरी गेल्यानंतर. एक तास म्हणता म्हणता बराच वेळ गेला, कारण मिस्टरांना पण उशीर झाला, ते सोडून आम्हाला लगेच गेले त्यांच्या त्यांच्या कामासाठी निघून. तर मग मी चहा वगैरे घेतला आणि आता मी दाखवत आहे काय काय शॉपिंग वगैरे केली, महाराजांसाठी वस्त्र आणलेले ते दाखवत आहे. तर हे ना सगळे मी वेल्वेटमधून घेतलेले आहेत, अर्धा अर्धा मीटरच मी आणलेले आहेत, त्यांनी दिले मला अर्धा अर्धा मीटर ते. एक पहिलं आहे ते ग्रीन कलरचं आहे, पण तुम्हाला थोडंसं कॅमेऱ्यामध्ये वेगळं दिसतं आहे. आणि एक जे आहे ते रेड कलरचं आहे आणि खूप छान आहेत वस्त्र, सगळे मी वेल्वेटचेच आणलेले आहेत आणि छान दिले त्यांनी. आणि जे आहे ते दुसरं राणी कलरचं आहे, पिंकमध्ये थोडंसं. आणि दुसरं म्हणजे आहे ते चौथं आहे ते ऑरेंज कलरचं आहे. असे मी चार कलर आणलेले आहेत. मला ह्याच्यामध्ये ना व्हाईट एक पाहिजे होता आणि दुसरा अजून एक वेगळाच कलर होता, तो मला आवडला होता, पण तो नाही म्हणला तो द्यायला, कमी नाही केली त्यांनी. म्हणलं एवढं तर चार आहे तरी घेऊया हे. आणि येल्लो म्हणलं तर येल्लो होतं माझ्याकडे वस्त्र, म्हणून मी येल्लो डबल परत काही नाही आणलं. सो मला व्हाईट पाहिजे होतं तर तो तिथं व्हाईट कलर नव्हता. हे महाराजांसाठी चार कलरचे वस्त्र आणलेले आहेत मी. आणि हे आता आपला पाडव्याचा सण येत आहे, तर त्याच्यासाठी मला हे दाराला खणाचं छान असं तोरण घ्यायचं करायचं आहे. तर त्याच्यासाठीच मी खणाचा अर्धा मीटरच हे सुद्धा मी कपडा आणलेला आहे. तर आता महाराजांचं वस्त्र मी घरीच स्टिच करणार आहे, त्याच्यासाठी लागणारे सर्व लेस म्हणा किंवा मोती म्हणा किंवा मणी हे सगळं साहित्य तिथूनच येताना घेऊन आलेत. म्हणूनच मला घरी यायला असं बघता बघता उशीर झाला खूपच. हे घेऊ का ते घेऊ काय सुचत नाही आपल्याला, एकदम समोर डोळ्यासमोर असल्या ना खूप खूप प्रश्न पडतो, बापरे हे पण छान दिसतं ते पण छान दिसतं, कुठलं घ्यायचं ना काही समजतच नाही. तरी बऱ्यापैकी मी खरेदी केलेली आहे. आणि हे जी लेस दिसते आहे ना, तर मला दरवाजासाठी तोरण बनवायचं आहे ना, त्याच्यासाठी ही लेस मी आणलेली आहे. ते तोरण मी कसं बनवणार आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करीन. आणि महाराजांचं वस्त्रसुद्धा मी कसं स्टिच केलेलं आहे, कसे टोपी वगैरे स्टिच केलेले आहे ते सुद्धा मी शेअर करीन. आणि हे काही छोटे छोटे मणी, छोटे छोटे मोती हे सुद्धा मला लागणार होते, ते सुद्धा मी एकदमच घेऊन आलेले आहे. आणि ना जे कवड्याचे दिवे बनवते ना त्याचे सगळं म्हणजे लोकर वगैरे संपली होती, ती सुद्धा मी येतानाच घेऊन आलेले आहे. बरेचसे कलर मला आता भेटलेले आहे चांगले एकदम फ्रेश फ्रेश, ते सुद्धा मी आणलेले आहेत. तर असा होता अगदी साधा सिंपल, छोटा मोठा किती झाला माहीत नाही. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.